दादरचा महापौर बंगला बांधणारे हे राजे आहेत तरी कोण? ह्या बंगल्याचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही मूळ वास्तू महानगरपालिकेने बांधली नाही, राजस्थानच्या बिकानेरमधील महाराजांनी ही बांधली. सुरुवातीला हा बीच हाऊस म्हणून ओळखला जायचा. राजघराण्याला समुद्राचे दर्शन घडवावे हा बिकानेर नरेशचा यामागचा हेतू होता. 1963ला 1.25 लाख रुपये खर्च करून नूतनीकरण करण्यात आले. 118 वर्षाचा प्रदीर्घ इतिहास असणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या महापौरांना शानदार असे निवासस्थान नव्हते. महापौरांच्या कामाची व्याप्ती आणि देश विदेशातून येणाऱ्या लोकांना भेटण्यासाठी एका निवासस्थानाची गरज भासू लागली. मग 1964 साली दादरच्या या बंगल्याला महापौर निवास बनवण्यात आले. BP Devgi हे इथे राहणारे पहिले महापौर होते, तर विश्वनाथ महाडेश्वर हे इथे राहणारे शेवटचे महापौर होते. आत्ता या जागेवर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक बनत आहे. दादरवरनं प्रवास करणाऱ्या आपल्या मित्राला ही माहिती शेअर करा. अशाच भारतातील नवीन जागा आणि त्यांचा पौराणिक इतिहास शोधण्याच्या आमच्या मिशनला जोडण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा.